नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील प्रेक्षकांची लाडकी मालिका ठरलं तर मग सतत चर्चेत असते. प्रेक्षक बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा करत असलेला मालिकेचा एपिसोड आता लवकरच प्रसारित करण्यात येणार आहे. अर्जुनच्या हाती एक महत्त्वाचा पुरावा लागला आहे. काय घडलं नेमकं जाणून घेऊया. साक्षीनेच विलासचा खून केला हे सिद्ध करण्याचं आव्हान अर्जुनसमोर आहे. त्यासाठी अनेक पुरावे गोळा केले आहेत, पण प्रिया त्याच्यावर हेरगिरी करून त्याचे प्लॅन साक्षी आणि महिपतपर्यंत पोचवत असते. त्यातच आता अर्जुनच्या खेळीमुळे कोर्टाचा निकाल फिरू शकतो. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की सायली साक्षीचं लॉकेट अर्जुनला देते, तर अर्जुन त्याच्याकडे असलेला तुकडा ठेवतो. जेव्हा ते दोन्ही तुकडे जोडतात तेव्हा तेथे एस अक्षराचं लॉकेट तयार होतं. अर्जुन आता कोर्टात साक्षीनेच खून केल्याचं सिद्ध करू शकतो असं म्हणतो. ते ऐकून सायली प्रचंड खुश होते. हा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. नाही होणार काही प्रोमोमध्ये फक्त प्रेक्षकांनी एपिसोड बघावा आणि सिरियलचा TRP वाढावा म्हणून असे प्रोमो टाकतात. हे आम्हाला बघायचं नाही. प्रियाचं सत्य बाहेर काढा, नाही ते दाखवत बसू नका. किती लांबवणार आहे अजून, जास्त खेचू नका. प्रिया कान देऊन ऐकत असेल, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी या प्रोमोवरती केल्या आहेत. अर्जुन कोर्टात हा पुरावा सादर करू शकेल का? मालिकेत काय घडणार? या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग.